नमस्कार, मी भाऊसाहेब साळवे. काल एक निंब्रळगावच्या बाबांचा रील व्हायरल झाला आणि त्यांनी पाण्याचं महत्त्व, चाळीस वर्षापूर्वी असलेली परिस्थिती ही आपल्या डोळ्यासमोर आणली. पिचडांचं त्यांच्या आयुष्यामध्ये काय योगदान आहे या संदर्भात त्यांनी काल रीलच्याद्वारे माहिती दिली. आज आपण प्रत्यक्ष त्यांना भेटायला आलो आहोत. बाबा, काल तुमचा रील व्हायरल झाला, त्या रीलमध्ये तुम्ही पिचड साहेबांनी केलेलं कार्य याबद्दल बऱ्याच गोष्टी थोडक्यात मांडल्या, त्याच आम्ही विस्तारित पद्धतीने आपल्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत.
हो.
तर काय योगदान आहे पिचड साहेबांचं तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबात, तुमच्या गावासाठी आणि या तालुक्यासाठी, काय सांगाल?
नमस्कार, मी सत्यवान डावजे, माझं गाव निंब्रळ. तुम्ही हा मला माझ्याकडे आले आणि हा प्रश्न विचारले तर मी पहिल्यांदा पिचड साहेब या अकोले तालुक्याचे प्लॅन नायक म्हणून ओळखतो. प्लॅन नायक.
हो हो.
तालुक्याचा विकास करायचा असेल तर त्याचा पहिला प्लॅन तयार केला जातो. आपल्याला एखादं घर बांधायचं असेल तर त्याचा पहिला प्लॅन तयार केला जातो आणि त्या प्लॅनवर पुढची कामं होतात.
बरोबर. तिकडं पाहून बोल. हं, बोला.
आणि म्हणून एकोणावीसशे ऐंशी साली साहेबांनी या अकोले तालुक्याचा विकास करायचा असेल तर पहिल्यांदा प्लॅन आखला. आणि तो प्लॅन काय केला तर सर्वसामान्य माणसांना जर शहरात किंवा बाजारहाटाला किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर पहिल्यांदा जाण्या येण्याचे रस्ते, दळणवळणाची सोय महत्त्वाची. हा पिचड साहेबांनी पहिला एकोणीसशे ऐंशी साली हा प्लॅन केला.
बरोबर आहे, बरोबर.
त्यानंतर दुसरा प्लॅन, जो प्लॅन त्यांचा रस्ते पूर्ण तालुक्यामध्ये जिथं रस्ते नव्हते, डोंगर डोऱ्यातून लोकांना पायपाय यायला लागत, तिथं डोंगर तोडून पायवाटा बंद करून डोंगर तोडून छोटे छोटे गाव रस्ते त्या गावामध्ये जाता आलं पाहिजे, येता आलं पाहिजे. शहरामध्ये जर एखादी वस्तू घेतली तर ती आपल्याला बैलगाडीतून तिथपर्यंत पोहोचता आली पाहिजे, नेता आलं पाहिजे. म्हणून पहिला तो प्लॅन आखला. नंतर दुसरा प्लॅन त्यांनी आखला की जर लोकांना सोयसुविधा किंवा लोकांना जर चांगलं जीवन जगायचं असेल तर यांना कशाची आवश्यकता आहे. तर आमच्यासारखे आमच्या गावामध्ये पहिलं बैल मोटाचं बागायत असायचं. बैलां
म्हणजे तुमच्या निंब्रळ गावामध्ये पूर्वीची स्थिती चाळीस वर्षापूर्वी, पस्तीस वर्षापूर्वी अशी असायची.
चाळीस वर्षावर आमचं गाव एकदम अंदमान बेटासारखं होतं.
हो हो.
चारही बाजूला नदी, यायला कुठलीच म्हणजे बैलगाडीचं साधन किंवा काही नदीतून बैलगाडीना दगडी टाकून उतार्यावरून लोकं जायचे, आम्ही जायचो. पण लोक बागायतवर मोठा बैलांच्या मोठ्या बागायतवर डाळिंब आपल्या ते पेरूसारखे कमी पाकात पीक, ऊसासारखे पिकं घ्यायला लागले. पण ते ऊसाचं पीक घ्यायला घ्या घ्यायसाठी पण तो ऊस पाठवायचा कुठून? त्यावेळेस संगमनेर, लोणी इकडे ऊस असायचे आणि तिकडे ऊस लोक, पण तो ऊस न्यायचा कसा?
बरोबर.
मग त्याच्यासाठी साहेबांनी ते हे घेतलं की आता ह्या लोकांना जर ऊस न्यायचा, यांना जर बाहेर पडायचे त्याच्यासाठी छोटे छोटे फुल माल त्यांचा टमाटे असतील किंवा कोणत्याही भुईमुगाचं पीक असायचं त्यावेळेस, टोमॅटो, भुईमुगाचे, बाजरी, गहू असे धान्य पिकायचे, तर ते विकायला न्यायचं कसं म्हणून त्यांनी पहिले छोटे छोटे फुलांचं जाळं पसरवलं.
पूर्वी निंबळ गावाला येण्या जाण्यासाठी कोणतीही सुविधा नव्हती, होडी होडीमधून येणं येणं जाणं करावं लागायचं, हे खरं आहे का?
कोणती एकोणीसशे ऐंशी सालीपर्यंत होडी होती आणि होडीतून एक एक घटना अशी घडली की त्या होडीमध्ये आमची बुडाली आणि नऊ दहा लोकं पाण्यात पडले, बुडाले. त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला. आमच्या गावामध्ये गायकवाड नावाचे शिक्षक होते त्या हायस्कूलला, आणि त्यावेळेस ती घटना घडली.
हो
त्यावेळेस मी स्वतः माझ्याकडे तुम्हाला सांगतो, आम्ही असा निर्णय घेतला गावाने की आपण एक लोखंडी पूल बांधू पायी जाण्यासाठी, फक्त पायी पायी जाता येईल आणि पायी पायी येता येईल, होडीतून जीव वाचवण्यासाठी फक्त पायी पायी जाता येईल म्हणून आम्ही लोखंडी पुलाचं नियोजन केलं.
हो
आणि पहिल्या पावती झाली का आम्ही पाचशे पाचशे रुपयाच्या पावत्या फाडल्या आणि दहा वीस हजार रुपयाचं समजा छोटा का होईना एखादा आपलं पायी जाण्यासाठी पूल बांधायचा आहे म्हणून म्हणून आम्ही पाचशे एक रुपयाची वजन मी काढली.
हो हो म्हणजे म्हणजे लोकवर्गणीतून पूल बांधण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला होता.
गावातून संपूर्ण सामुदायिक लोकवर्गणीतून सावंतवाडी, हो सावंतवाडी ते निमगाव असा छोटा एक पूल, लोखंडी पूल बांधायचा पायी जाण्यासाठी आम्ही निर्णय घेतला.
हो हो
पण ज्यावेळेस आम्ही हे निर्णय घेतला त्यावेळेस पंच्याऐंशी साली स्वतः साहेब राज्यमंत्री झाले आणि त्यांच्या कानावर गेलं की निमगावमध्ये होडी बुडाली आणि पाच सहा लोकांचा जीव गेला असता, म्हणून त्या गावाने असा निर्णय घेतला की आपण छोटासा लोखंडी पूल बांधू पायी जाण्यासाठी येण्यासाठी. आणि मग त्यावेळेस साहेब आम्हाला भेटले स्वतः. मी त्यावेळेस माझं वय काहीतरी पंधरा वीस वर्ष असेल वय असेल त्यावेळेस.
हो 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 हो
हा अरे म्हणे साहेब म्हटले तू एवढा मोठा निर्णय घेतला, तुम्ही स्वतः एवढा मोठा निर्णय घेतला, सार्वजनिक याच्यातून तुम्ही गा लोकवर्गणीतून गावातून पैसे काढले असं मला म्हणलो साहेब पर्याय नाही आता आम्हाला. साहेबांनी एवढा दिलासा मोठा पण दाखवलं, म्हणे ना मी काही घाबरू नका, पैसे काढू नका, ते पैसे तुम्ही काढलेत, लोकवर्गणी गोळा केली होती आम्ही, ते म्हणे तुमच्या गावाच्या विकासासाठी एखादं मंदिर बांधा किंवा कुठेही गावाचं सामायिक सामुदायिक हे पैशाचा वापर तुम्ही सामुदायिक कामासाठी करा, तुमच्या गावची जबाबदारी पूल बांधून यायची माझी. आणि पहिला पूल बांधून त्यांनी आम्हाला सावंतवाडी ते निमजळ.
त्यावेळी तुम्ही का पावती फाडली होती, त्याचा काही पुरावा तुमच्याकडे आहे का?
हो आहे ना पुरावा आहे ना माझ्याकडे, पावती ना साहेब त्यावेळेस, ठीक आहे पावती माझ्याकडं, ही बघा, ही नदीवरील पूल योजना बांधण्यासाठी पाचशे एक रुपये.
हे झूम करून हे आपण पाहू शकता की बाबांनी त्यावेळेस लोकवर्गणीतून पुलासाठी पाचशे रुपये वर्गणी दिली होती आणि पिचड साहेबांना ही बातमी कळताच त्यांनी तत्पर लक्ष देऊन त्या गावाला पुलाची निर्मिती केली असं बाबांचं मत आहे.
हो खरे वस्तुस्थिती आहे, परिस्थिती, आणि हा पुरावा आहे ना ॲक्च्युली.
हा पूल झाल्यानंतर गावाला काय फायदा झाला?
अहो गावाला म्हणजे आमचे दळणवळणाची एवढी व्यवस्था झाली की गावाचा कमीत कमी पन्नास टक्के तिथं लोकांचा विकास झाला. त्या एका पुलामुळे पन्नास टक्के लोकांचा विकास झाला, दळणवळणाची सोय झाली, जाण्या येण्याची कधी निमेजाची या जा, फार मोठा विकास झाला आमच्या गावाला.
हो, अकोल्याला
आमच्या गावांनाच नाही, त्या पुलामुळं माझं निमरळ गाव, निळवंडे गाव, पुन्हा इकडं महादेवी गाव, ह्या तीन चार गावांना दिगंबर, कांबटवाडी, थाळ्याचीवाडी असे सात आठ गावांचा संपर्क त्या रस्त्याने वाढला.
हो. साधारणतः निंबळगाव हे अकोले तालुक्यातलं गाव.
हो,
अकोले तालुक्यात त्यावेळी मुख्य दोन बाजारपेठा असायच्या, एक राजूर आणि दुसरी अकोले.
अकोले आणि राजूर. अकोले हो.
तर मग साधारणतः त्यावेळेस अकोल्याला येण्या जाण्यासाठी किती वेळ आणि राजूरला येण्या जाण्यासाठी किती वेळ लागायचा, आणि आता ते अंतर फुल झाल्यामुळं कमी झालं, तर आता किती वेळ लागतो?
ऐंशी साली आम्हाला अकोल्याला एक तास लागायचा यायला, एक ते सव्वा तास लागायचा. आज त्या अकोल्यामध्ये आम्ही दहा ते बारा मिनिटात येतो. त्यावेळेस राजूरला जायला आम्हाला दीड ते दोन तास लागायचे.
अरे
आज त्या पुलामुळं आम्ही पंचवीस मिनिटात जातोय.
आता पिचड साहेबांना अख्खा संपूर्ण तालुका हा जलनायक म्हणतो.
हो
ते जलनायक ही उपाधी जी दिली गेली ती त्याच्यात किती म्हणजे सातत्य आपण म्हणतो सत्यता आहे.
हो. जलनायक उपाधी दिली ती योग्यच आहे आणि त्याचा पुरावा सुद्धा माझ्याकडे आहे. ज्यावेळेस एकोणीसशे त्र्याऐंशी साली बघा मला महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे.
आपण कॅमेरेकडं कॅमेरामनला विनंती आहे का त्यांनी हे झूम करून दाखवावं.
हो, हे पत्र आहे. हो.
एकोणावीसशे त्र्याऐंशी सालचा हा पाठपुरावा आहे.
आणि याच्यात काय लिहिलेलं आहे, प्रवरा नदी प्रवरा नदीतून अनधिकृत पाणी उपसा त्वरित बंद करावा, नाहीतर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं हे महाराष्ट्र शासन पाटबंधारे विभागाचं पत्र आहे आम्हाला त्र्याऐंशी सालचं.
जाईल त्र्याऐंशी सालचं आहे. हो,
आणि ह्या पंच्याऐंशी साली साहेबांच्या ज्यावेळेस हे कानावर गेलो की पिचड साहेबांच्या कानावर आम्ही की आता साहेब काय करायचं आम्ही, आमची आता ह्या मोटारी वगैरे हे जप्त करणारे काढून घ्यायचा किंवा आमच्यावर गुन्हे दाखल करतील, मग आता काय केलं पाहिजे?
पिचड साहेबांच्या कानावर गेलं.
तर साहेबांनी सांगितलं तुम्ही घाबरू नका, आपण सगळ्याचा पाठपुरावा करून मी तुमच्या पाठीशी उभा आहे, या तालुक्याच्या पाठीशी उभा आहे. आणि दोनच वर्षामध्ये साहेबांनी आम्हाला हे बघा हे पत्र दिलं की तुमचा मधुकरराव पिचड साहेब यांनी हे पत्र दिलेले आणि पत्रामध्ये काय उल्लेख केला आहे की तुमची अधिकृत योजना पाणी उचलण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. हे तोंडी नाही, हे पत्र आहे, हे लिखित पत्र पिचड साहेबांच्या सहीचं पत्र आहे बघा, त्यावेळेसचं पत्र आहे.
हे लेखी पत्र आहे.
आणि ह्याच वेळेस असं समजलं की हे आपल्याकडे त्याचा उपयोग होईल, हे साहेबांचे पुण्य आहे, म्हणून मी आतापर्यंत माझ्या फाईलला हे कागदपत्र ठेवलेले आहेत.
आता आपण हे सगळं करत असताना, पाहत असताना आजच्या पिढीला चाळीस वर्षापूर्वी काय झालं, काय घडतंय किंवा आज आजची परिस्थिती याच्यामधला बदल लक्षात येत नाही.
पर
मात्र आजच्या युवकांना तुम्ही काय सांगाल?
आजची परिस्थिती अशी, आज जे तालुक्यामध्ये कार्यकर्ते असतील, पुढारी असतील किंवा कोणी उमेदवार असतील, मला तसं काय नाही आहे, पण त्यावेळेस त्यांना याची कोणती कल्पना नव्हती. त्यावेळेसचा साक्षीदार मी.
सावंत साहेब सारखे होते, पण ते सत्तेत नव्हते. साहेब साहेबांनी की आम्ही काही काही मोर्चे काढले, त्या मोर्चामध्ये आम्ही नगरपर्यंत मोर्चे नेले पाण्यासाठी, पाण्याचा हक्क मिळवण्यासाठी, पण तो कोणाला शासन जुमानत नव्हतं. पण एकमेव पिचड साहेबांनी ह्या कार्याची दखल घेऊन या तालुक्याचा विकास केला पाहिजे. या तालुक्याला जनतेला पाणी जर नाही दिलं तर काहीच उपयोग नाही आहे. आपण आमदार किंवा लोकप्रतिनिधी होऊन आपल्या हाताला काही मिळणार नाही म्हणून त्यांनी एवढे सातत्याने प्रयत्न केले. शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस शरद पवार नाही, पण शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना त्यांच्यापुढे ती समस्या ठेवली आणि या अकोले आणि संगमनेर तालुक्याला या भंडारदरा धरणाचं सत्तावीस टक्के पाणी हक्काचा उचलून हे सगळं श्रेय आजचे पिचड साहेब यांचंच आहे, हे कुणी नाकारू शकत नाही.
उचलण्याचा अधिकार दिला. सध्या पिचड साहेब आजारी आहेत, ते दवाखान्यामध्ये आहेत. त्यांचे चिरंजीव माजी आमदार वैभव पिचड हे सध्या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले आहेत. हे हेच प्रश्न तुम्ही जे मांडले त्यांचा पाठपुरावा साहेबांनी कसा केला याबाबत ती जनजागृती करून गावागावामध्ये मांडत आहेत, लोकांना त्यांचं व्हिजन सांगत आहेत. मात्र आता हे सगळं होत असताना तुम्ही या निवडणुकीकडे कसं पाहता?
मी या निवडणुकीकडं अशा दृष्टीने बघतो की ज्या मागच्या आठवणी आहेत, मी पिचड साहेबांबद्दल ज्या आठवणी सांगितल्यात त्या आजही माझ्या मनात चालतात. आज ह्या तालुक्यामध्ये उमेदवार आहेत, पण ह्या सगळ्या उमेदवारांचं काय म्हणणं आहे, असं झालं तसं झालं, मला निवडून द्या, आमच्या, पण पिचड साहेब आज दवाखान्यात नाशिकला ॲडमिट आहेत, पण ते दवाखान्यात असताना त्यांचं लक्ष कुठे, माझा अगस्ती कारखान्याचा बॉयलर पेटला का नाही. म्हणजे त्यांची दूरदृष्टी काय बघा, माझा अगस्ती कारखाना चालू झालाय का नाही. इथल्या स्थानिक नेत्यांना वाटतंय की आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून द्या. यांचं विकासाकडे लक्ष आहे का? यां तसं पिचड साहेब दवाखान्यात असताना सुद्धा I C मध्ये असून तो काय म्हणतात, माझा अगस्ती कारखाना चालू होतोय का, त्याचा बॉयलर पेटलाय का, चालू झालाय का. म्हणजे त्यांचं लक्ष विकासाकडे आणि जनतेचं लक्ष कुठे, निवडणुकीकडे.
निवडणुकीकडे?
मग याच्यातला फरक काय आहे हे तालुक्याच्या जनतेने समजलं पाहिजे. आणि म्हणून मला तालुक्याच्या जनतेला एक विनंती करायची की पिचड साहेबांच्या उपकाराची उत्तरायी करायची असेल तो एवढ्या वेळेस पिचड साहेबांना पिचड साहेबांची आठवण ठेवून मतदान वैभव भाऊला करावा. वैभव भाऊला बटन दाब, वैभव भाऊच्या चिन्हाचं रिक्षाचं बटन दाबलं म्हणजे हे मत पिचड साहेबांना जाणार आहे. तुम्हाला अजून सांगण्यासारखं पुष्कळ आहे. पहिल्यांदाच मी तुम्हाला बोललो होतो की पिचड साहेबांचं व्हिजन, प्लॅन, व्हिजन प्लॅन महत्त्वाचा होता. त्याचा प्लॅन असा आहे, ह्या ऑगस्ट ह्या तालुक्यामध्ये ब्याण्णव त्र्याण्णवला ब्याण्णव साली पिचड साहेबांनी याची कारखान्याची निर्मिती व्हावा म्हणून असा जो प्लॅन आखला, तर त्यावेळेस जर कारखाना काढायचा असेल तर या तालुक्यामध्ये प्रवादा पट्ट्यामध्ये पाणी ते मिळवून दिलं. आणि जर कारखाना चालवायचा असेल तर कारखाना चालवण्यासाठी कशाची आवश्यकता आहे, ती ऊसाची आवश्यकता आहे. मग ऊस पिकवायसाठी ऊसासाठी पाणी मुबलक झालं पाहिजे. आढळा पट्ट्यात तेच केलं, मुळा पट्ट्यात पाणी अडवलं, हे कोणाचं श्रेय आहे? आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये कारखाना तर काढायचा असेल तर पहिलं पाणी पाहिजे आणि पाण्यापासून ऊसाची उपलब्धता झाली पाहिजे. हा प्लॅन केला आणि ह्या प्लॅननुसार अगस्ती कारखान्याची निर्मिती केली आणि आढळा खोऱ्यात, मुळा खोऱ्यात आणि प्रवरा खोऱ्यामध्ये सगळ्यांना पाणी न्याय देऊन सगळ्यांना वाटू करून आज आजही अगस्ती कारखाना व्यवस्थित स्वरूपामध्ये चालू आहे. ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये आत्ता कारखान्याचं नियोजन कमी पडत चालले, कमी पडत चालले. कमीत कमी ह्या अकोले तालुक्यामध्ये स्वतःचा साहेबांच्या हातात कारखाना होता ना तोपर्यंत ह्या अकोले तालुक्यात चार साडेचार लाख टन गाळप क्षेत्र होतं. आजच्या मितीला दोनच लाख टन आहे. आजच्या मितीला दोन लाख टन गाळप हे गाळप क्षमता होऊ शकते, एवढाच अकोले तालुक्यात ऊस आहे. आणि जोपर्यंत पंचवीस तीस व वीस बावीस वर्षाच्या काळामध्ये साहेबांच्या काळात कारखाना होता, साडेचार लाख टन ऊसाची निर्मिती या तालुक्यात होती. काय झालं, कशामुळं कमी पडलं, कोणाचं नियोजन कमी पडलं, याचाही थोडा जनतेनं विचार केला पाहिजे. आणि साहेबांनी इथून मागच्या काळात संगमनेरपेक्षा एक रुपया शेतकऱ्यांना जास्त दिलेला आहे भाव, संगमनेरपेक्षा एक रुपया जास्त किंवा संगमनेरच्या तुलनेत, पण संगमनेरपेक्षा एक रुपयासुद्धा कमी दिलेला नाही आहे भाव. मग तोच कारखाना, तोच ऊस का का अडचणी येऊ राहिल्यात, काय चुकते, कोणाचं चुकते, याचासुद्धा जनतेनं विचार करावा. आणि साहेबांच्या या साहेबांनी दिलेलं संधीचं आपण तालुक्याने सोनं केले, पण एक वेळ अवश्य पिचड साहेबांना माझं असं म्हणणं तालुक्याच्या आमजनतेला की पिचड साहेब उद्या बरे होणार आहेत, चार दिवसांना, आठ दिवसांना, महिन्यांना का होईना गावात येणार आहेत, पण त्यावेळेस त्यांना असं दाखवून द्यायचं आहे, त्यांना असं दिसलं पाहिजे की मी या तालुक्यावर केलेलं प्रेम याची उत्तरदायी म्हणून ह्या तालुक्यातील जनतेनं माझी उत्तरदायी पूर्ण केलेली, असा त्यांचा विश्वास हीच त्यांना शेवटचं त्यांची झालं पाहिजे. लोकप्रतिनिधी असावा असावा की लोकप्रतिनिधींनी केलेल्या उपकाराची फेड जनतेनं परत करावी म्हणून एवढ्या वेळेस पिचड साहेबांच्या निमित्तानं वैभव भाऊला मतदान करावं असं मी या तालुक्यातील जनतेला आवाहन करतो. विकास हा दीर्घकाळ चालणार आहे. विकास हा काही एकदाच होतो असं नाही, दीर्घकाळ चालणारा असतो विकास. सं लोकसंख्या वाढत जाते, लोकांच्या अपेक्षा वाढत चालतात, म्हणून विकासही वाढत चालवतो. आता तुम्ही मला सांगा, माझ्या अंगात जी कपडे आहेत, माझ्या अंगामध्ये जी कपडे आहेत ही दोन दिवसांना, चार दिवसांना, आठ दिवसांना, चार महिन्यांना फाटतातच ना, जुनी होतातच. आपण नवीन शिवतो, आपण नवीन कपडे घालतो ना, नवीन कपडे घेतो, नवीन कापड घेतो, नवीन शिवतो. तसा हा विकास आहे. साहेबांनी रस्ते केले, प्लॅन कोणी केला?
पिचड साहेबांचा प्लॅन. मग आता दोन वर्ष गेल्या, चार वर्ष खड्डे होतात. खड्डे झाल्यानंतर त्याच्यावर सपाटीकरण, डांबरीकरण, विकास करावाच लागतो ना. आता अकोल्याचं स्टँड आहे, आपण साधं उदाहरण घेऊ, अकोल्याचं स्टँड आहे, स्टँड तर आता चांगलं झाले, बरोबर आहे. पण ह्या तालुक्यामध्ये एस टी स्टँड होतं का? संगमनेरला होतं. मग ह्या तालुक्यामध्ये stand, S T stand, S T depot कुणी आणला? साहेबांनीच आणला ना. मग आता त्याची डागडुजी केली, चांगली गोष्ट, आम्ही नाही म्हणत नाही, नाकारत नाही. त्यावेळेस थोडं साधं होतं, आता चांगलं बनवलं. पण प्लॅन कुणाचा? साहेबांचाच. प्लॅन साहेबांनीच आणला ना, असं आहे ना. म्हणून साहेबांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. शेवटी प्रत्येकाने छातीवर किंवा मनावर विचारलं पाहिजे, हात ठेवून हवा का की पिचड साहेबांनी या तालुक्यासाठी काय केलं, काय काय केलं, हे आजही प्रत्येक माणसाच्या मनात आहे. आणि ज्यावेळेस माणूस नसतो त्यावेळेस माणसाची किंमत कळते. कोणीतरी नवीन माणसं येतात इथं, काय माहिती आहे का, तालुक्यामध्ये नाही, देश पातळीवर महाराष्ट्रामध्ये ना अशी परिस्थिती. त्याची म्हण आहे जुनी लोक ते काय म्हणतात, त्या डायलॉग आहे याचा, अमिताभ बच्चनच्या पिक्चरमध्ये डायलॉग आहे एक, दुनिया झुकाती है लेकिन झुकाने वाला चाहिए. तशी परिस्थिती आता या लोकशाहीमध्ये चाललेली. लोकांना चुत्या झुकवायचं, लोक झुकतात आणि लोक झुकवले मग गेले त्याच्या पाठीमागं. पण खरं सत्य हे समोर आणलं पाहिजे. म्हणून माझ्यासारख्याला एक पासष्ट वर्षाचा माणूस आहे, म्हणून वस्तू त्या वस्तूशी मी गेलेलो आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला एक माझं स्वतःचं उदाहरण देतो. मला वाटतं मी माझ्या कुटुंबामध्ये सात भाऊ होते, आमचं सात भावाचं कुटुंब होतं, सात माणसांचं, सात भाऊ नाही सात भावंड आम्ही लहान लहान, सात माणसांचं कुटुंब होतं. त्या कुटुंबाचं ऐंशी साली आम्ही पाच भाऊ आमची बाहेर मोलमजुरीला जायचे, मुंबईला जायचे, इकडे तिकडे जायचे, आणि दोन माणसं घरी जायचे. आत्ता किती माणसं आहेत? सत्तर माणसं आहेत. कशामुळे झालं? पाणी वाढलं, पाण्यामुळं बागायत झालं, बागायतामुळं आपण उत्पन्न जास्त काढायला लागलो, उत्पन्न जास्त काढल्यामुळं घरच्या लोकांची हे वाढली ना, मुलांची शिक्षण झाली. असं प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक कुटुंबातच येते ना. आणि आपल्या अकोला तालुका असा आहे, तालुका आहे की सगळ्यात कमी जमिनीत निळवंडे धरणाचं तुम्हाला सांगतो, निळवंडे धरणामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये असं एकही धरण नाही आहे की त्याला चार चार कालवेत. किती? चार कालवे. हा कोणाचा प्लॅन आहे? हा आजचे लोकप्रतिनिधी असेल, उमेदवार उभे असेल त्यांचा प्लॅन नाही आहे. पिचड साहेबांचा प्लॅन पुढचे चाळीस वर्ष कसा तालुका झाला पाहिजे, ह्या तालुक्यात नंदनवन झालं, हा चाळीस पुढचे चाळीस वर्षाचा प्लॅन आजच तयार. आता सांगा, निळवंडे धरण बांधलं, याचे चार कॅनल कोणत्या महाराष्ट्राच्या कोणत्या धरणामधील कोणत्या धरणाला चार कॅनल आहे का? पण पिचड साहेबांनी नाही नाही माझ्या अकोल्याच्या गर्दनीच्या शेतकऱ्यांना, तांबूळच्या शेतकऱ्यांना, पिंपळगाव नाकून शेरणखेल काय आहे परिस्थिती, किती ऊस वाढला, किती बागायत झाली, इकडं धामणगाव आवारी, सगळं डोळ्यापुढं मिशन ठेवून सगळं प्लॅन सगळा प्लॅन करून पुढच्या चाळीस वर्षामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आज कुठं कुठं मुळापट्ट्यात आदिवासी भागामध्ये पाणी माझ पाण्याचा प्रश्न सोडवला. माझ्या गावात एक सातशे फुटावर एक शिखर आहे, त्या शिखरवर दोन चारशे लोकसंख्येची वाडी, थाळ्याची वाडी म्हणून. त्या ठिकाणी लोक, ते आदिवासी ठाकर समाजाचे लोक, ते पायपायी खाली यायचे आणि पायपायीवर जायचे. पण आज तिथं पाच टनाची गाडी, लोखंडाची गाडी घेऊन ट्रक तिथं माल जातो त्यांची घर बांधण्यासाठी किंवा काही व्यवसायासाठी. दहा टना दहा टनाचे ट्रॅक्टर ऊसाचे, त्या टेकाडावर ऊस आहे, त्या दहा टनाचे ट्रॅक्टर त्या टेकाडावर जाऊन ऊस खाली घेऊन येतात. असे रस्ते बनवलेत. हे कोणाचं श्रेय? आजच्या बोलणाऱ्यांचे नाही आहे. ही कामाची पावती हे केलेले स्वतः पिचड साहेबांनी केलेले आणि तेच मी सांगतो. आणि हे काही खोटं लबाड बोलायचं काम नाही. वस्तुस्थिती आहे. आज आज तुम्ही आमच्या थाळ्याच्या वाडी चला बघा काय नंदनवन आहे आदिवासी पट्ट्यामध्ये, हे पिचड साहेबांनीच केलेले. असे माझंच गाव नाही, असे कातळापूर, वारंगुशी, राजूला, कोंडी, पिंपळकणे शासकीय अनुदानातून मोठमोठे लिफ्ट बांधून दिले आहेत साहेबांनी, पिचड साहेबांनी आदिवासींसाठी. हे कुणाचं श्रेय? हे आमच्यासारखे जुने लोक आहेत ना, हे आम्ही विसरू शकत नाही. आमचे तरी आमच्यासारखे तरी आम्ही असे हे विषय विसरू शकत नाही. आजचा तालुका वेगळा आहे, आजची प्रजा वेगळी आहे, पण ही आजची प्रजा कुठून आली? साहेबांनी जे दाखवलं, प्लॅन ठेवले, त्या प्लॅनवरच हा तालुका पुढे गेलाय ना. प्रत्येक दवाखाना नाही आज आज होणार आहे, शंभर खाटाचं हॉस्पिटल होणार आहे, पण प्रत्येक गावात त्यावेळेस साहेबांनी छोटे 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 उपकेंद्र दवाखान्याचे बांधले ना. आज विठाला किती मोठा दवाखाना आहे, महादेवीला बांधला आहे पी सी सेंटर, प्रत्येक तालुक्यात आहेच आहेत ना. शैक्षणिक संस्था आहे, काय नाही आहे, कॉलेज आहे, काय नाही आहे. साहेबांना जर करायचं असतं त्यांनी प्रा प्रायव्हेट कॉलेज उघडले असते, प्रायव्हेट स्वतःचे कॉलेज उघडले असते ना. ह्या तालुक्यामध्ये पिचड साहेबांची एखादी प्रायव्हेट संस्था आहे का दाखवून द्यावा. कोणाच्या प्रायव्हेट संस्था आहे आज तालुक्यामध्ये? कोणाचे प्रायव्हेट उद्योग आहेत? पिचड साहेबांचे प्रायव्हेट उद्योग एखादी शैक्षणिक संस्था वैयक्तिक आहे का या तालुक्यात? सगळे सहकारी ते, दूध संघ सहकारी, सोसायट्या सहकारी आहेत, अगस्ती कारखाना सहकारी आहेत. वैयक्तिक प्रॉपर्टी, मालकीची प्रॉपर्टी एकही नाही. आणि कोणी असेल तर त्यांनी दाखवून द्यावा का पिचड साहेबांनी या तालुक्यामध्ये स्वतःच्या नावाने एखादी संस्था केली म्हणून. सगळे ट्रस्टीच संस्था आहेत. मग काय म्हणायचं?
मग अशा माणसांचे जर आपण आयुष्यभर उपकार नाही, नाव नाही घ्यायचं, मग कोणाचं घ्यायचं? कोणाला याचं श्रेय को ह्या तालुक्याचं श्रेय कोणाला द्यायचं बुवा? हा इथून पुढं तुम्ही घ्या श्रेय, आम्ही इथून पुढं विकास केला ना त्यांना आम्ही श्रेय द्यायला तयार आहे. आम्हाला काही काय कोणाला नाव ठेवायचं नाही. पण पिचड साहेबांच्या प्लॅनला, पिचड साहेबांनी आत्ता केली आत्तापर्यंत केलेली कामं याच्यावर कुणी टिपा टिप्पणी करू नये असं माझं एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तालुक्याच्या जनतेला आणि निश्चित पिचड साहेबांकडं, वैभवभाऊकडं लक्ष देऊन एवढ्या वेळेस मदत करावी. आणि म्हणून आता माझी तुम्ही मुलाखत घेतली त्याबरोबर तुमचे पहिले मी धन्यवाद मानतो आणि शेवटी तालुक्यातील जनतेला एकच विनंती करतो की एवढ्या वेळेस वैभवभाऊ पिचड यांना सहा नंबर बटन आहे, चिन्ह त्यांचं रिक्षा आहे, यावर बटन दाबून त्यांना विजयी करावं. आणि ही पिचड साहेब लवकरच या तालुक्यामध्ये बरे होऊन, जलनायक प्लॅन नायक आहेत ते लवकरच बरे होऊन या तालुक्यात येतील आणि त्यांची इच्छा पूर्ण होईल की ह्या तालुक्याच्या जनतेनं माझ्यावर नाही तर माझ्या कामावर विश्वास ठेवून माझं श्रेय माझा पदरात टाकलं असं विनंती करतो जनतेला आणि थांबतो. धन्यवाद.